परभणीत मोठा मारुती गल्लीतील मानाच्या गणपतीची परभणीचे जिल्हाधिकारी यांनी केली आरती. परभणी शहरातील मोठा मारुती गल्लीतील मानाच्या गणपतीची परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पोहोचला असता परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी गणपतीची आरती केली. यावेळी परभणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुल पाटील, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, रवींद्रसिंह परदेशी पोलीस अधीक्षक, उप उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे, डॉक्टर विवेक नावंदर यांच्या हस्ते आरती करण्यात आली. उपस्थित मंडळाचे अध्यक्ष अरविंद काका देशमुख, संदीप भैया देशमुख, विश्वजित देशमुख, नितेश भैया देशमुख, बाळासाहेब देशमुख, श्रीधरी श्रीधरमामा देशमुख, शरदराव देशमुख, सतीशराव देशमुख, दिलीपराव नगराळे, अशोकराव देशमुख, रुस्तमराव नाईकवाडे, श्रीकांत बाबा देशमुख, राजेश देशमुख, गोपाळ गोपाळ सर नगराळे, लक्ष्मणराव ढाकरगे, संतोष देशमुख, शिवकांत देशमुख, मयूर देशमुख, महेंद्र लांबाडे, मोहन देशमुख, महेश देशमुख आदी उपस्थित होते. दरम्यान गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये नागरिकांचा मोठा उत्साह पाहायला मिळाला.
सन्माननीय.